करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
नमस्कार, आज करूया आपण गुलाबजाम. हा आहे पाव किलो खवा. आता मी ह्यात मैदा घालून घेणार आहे. सगळ्यात आधी आपण पाक करून घेऊया. पाकासाठी लागणार 2 वाटी साखर. ह्या 2 वाटीनी मी साखर मोजून घेतली आहे. आता ह्यात आपण पाणी टाकून घेऊया. 2 वाट्या साखरला 3 वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता याला सारखं ढवळत राहूया. पाक घट्ट करायचा नाही आहे. साखर विरघळून 2 उकळी आली की आपण गॅस बंद करूया. साखर विरघळली आहे. आता 1-2 उकळ्या खळखळीत आल्यानंतर गॅस बंद करूया. उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यात आपण इलायची पावडर टाकून घेऊया. एकसारखं मिक्स करून घेऊया. मी परत एक खळखळीत उकळी काढून गॅस बंद करूया. पाक झालाय. आता आपण हे बंद करूया. खवा मळून घेतलाय, छानपैकी मऊ मऊ झालेला आहे. आता यात आपण 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 2 चमचे मैदा असं घालून परत एकजीव करून घेऊया. खवा मळून झालाय. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. गोळे झालेत आपले. आता आपण हे तळायला घेऊया. कढईत तेल घातलंय. कढई तापून घ्यायचं आहे, तेल तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवर करून मग गुलाबजाम तळायला घ्यायचे. मंद आचेवर गोल्डन ब्राऊन करून घेऊया, म्हणजे आतपर्यंत गुलाबजाम झाले पाहिजे. टाकून घेतलेत परत. गोल्डन ब्राऊन झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे तळून झालेत. आता हे आधीचे तळून घेतलेले जे गुलाबजाम आहे त्यात आपण पाकात शिफ्ट करूया.
आपले गुलाबजाम झाले छान. आता आपण सर्व करून घेतले, कट करून बघूयात. अगदी सॉफ्ट झाले, आतपर्यंत पाक गेलाय. बघा बघा, छान भिजलेत गुलाबजाम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर. बाय.